राठीने 4 ओव्हरमध्ये फक्त 20 धावा देऊन एक बळी मिळवला आणि तिथेच त्यांचं जिंकण्या हरण्यातला जो फरक होता त्याचं 4 ओव्हर 20 रन आणि बाकी सगळ्या बॉलरचे 40-40 रन, ते 20 रनमधले जो फरक होता त्यात जिंकण्या हरण्यातला फरक होता. आणि शार्दूल ठाकूरची 19वी ओव्हर जर तुम्ही पाहिलीत तर त्या 19व्या ओव्हरमध्ये, 19वी ओव्हर ही IPLमधली खूप महत्त्वाची ओव्हर मानली जाते, कारण तिथे मॅच इथे या त्या साईडला जाते. तर त्या 20-22 रन्स करण्यासाठी मुंबईला खूप मेहनत करावी लागली आणि त्यांना ते जमलं नाही आणि शेवटी लखनौ सुपर जायंट्सचा एक विजय झाला. मला वाटतं लखनौ सुपर जायंट्सच्या जे ओनर आहेत त्यांचा जीव भांड्यात पडला असेल आणि ऋषभ पंतचं काही स्कोअर काय होत नाही आहे. ऋषभ पंतही प्रेशरमध्ये आणि मालकही प्रेशरमध्ये. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स हा सामना लखनौ येथे झाला आणि त्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनी मुंबई इंडियन्सवर मात केली. या सामन्यात प्रथम फलंदाजी करत लखनौ सुपर जायंट्सनी 200चा पल्ला गाठला. तो पल्ला गाठण्यासाठी एडी मर्क्रम आणि मिशेल मार्श या जोडीने सुरुवातीलाच हल्ला करत चांगली सुरुवात करून दिली, धडाकेबाज सुरुवात करून दिली. मार्शनी 60 धावा केल्या तर एडी मर्क्रमनी 53 धावा केल्या आणि खाली डेव्हिड मिलर आणि आयुष बदोनी चांगली पार्टनरशिप करून 200चा टप्पा पार करण्यात मदत केली. मुंबई इंडियन्सतर्फे हार्दिक पंड्यानी 5 विकेट्स घेतल्या तर इतर गोलंदाजांचा तेवढा प्रभाव लागला नाही. चेस करताना मुंबई इंडियन्सची अडखळती सुरुवात झाली. दोघे ओपनर्स लवकर आऊट झाले, परंतु नमन धीर, प्रमोट केलेला नमन धीर 3 नंबरवर आणि सूर्यकुमार यादव यांनी चांगली पार्टनरशिप करून मुंबईला विजयाच्या जवळ आणले होते. परंतु काल 5 नंबरवर तिलक वर्माला पाठवलं आणि त्या मधल्या ओव्हरमध्ये तिलक वर्मा थोडा स्ट्रगल केला, खास करून राठीच्या गोलंदाजीवर. खरं म्हणजे तिलक वर्मा हा खूपच चांगला खेळाडू आहे, मॅच विनर आहे, तडाखेबंद खेळाडू आहे, अनेक मॅचेस त्यांनी जिंकून दिलेले आहेत. परंतु काल त्याचा बॅटिंगचा क्रम का बदलला कळलं नाही. आणि त्या कधीकधी असं होतं की तुम्हाला तो सूर सापडत नसतो आणि मला वाटतं काल तसंच झालं, त्याला तो सूर सापडला नाही आणि त्यात तो खूप जोरात मारायला जात होता. जोरात मारण्याच्या नादामध्ये त्याचं टायमिंग चुकत होतं आणि त्यात काही बॉल डॉट बॉल गेल्यानंतर प्रेशर वाढत गेलं आणि त्यात त्यांनी त्याला सूर गवसला नाही आणि त्याच्या धावा झाला नाहीत. शेवटी MIला त्याला परत पाठवावं लागलं, त्याला रिटायर्ड आऊट करावं लागलं. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यासारख्या खेळाडूला 3 नंबरवरच पाठवायला पाहिजे, जो एक मॅच विनर आहे, भारतासाठीचा भावी प्लेयर आहे आणि खराच मॅच विनर आहे. त्यामुळे त्याला कालचा रिटायर्ड आऊट पाठवणं हे जरा एक थोडंसं मला एक खटकलं. शेवटी त्यांना 200 करतानाही त्यांच्या आवाक्यात होतं, परंतु लखनौ सुपर जायंट्सच्या तर्फे राठीने ते सामना फिरवला. राठीने 4 ओव्हरमध्ये फक्त 20 धावा देऊन 1 बळी मिळवला आणि तिथेच त्यांचं जिंकण्या हरण्यातला जो फरक होता त्याचा 4 ओव्हर 20 रन आणि बाकी सगळ्या बॉलरचे 40-40 रन, ते 20 रनमधले जो फरक होता त्यात जिंकण्या हरण्यातला फरक होता. आणि शार्दूल ठाकूरची 19वी ओव्हर जर तुम्ही पाहिलीत तर त्या 19व्या ओव्हरमध्ये, 19वी ओव्हर ही IPLमधली खूप महत्त्वाची ओव्हर मानली जाते, कारण तिथे मॅच इथे या त्या साईडला जाते. आणि त्या षटकात 19व्या षटकात शार्दूल ठाकूरने फक्त 7 धावा दिल्या, त्यातले पहिले 5 चेंडूवर फक्त 5 सिंगल होते आणि शेवटच्या चेंडूवर 2 धावा, अशा करून 7 धावा देऊन त्याने शेवटच्या ओव्हरमध्ये 20-22 रनचा तो टार्गेट ठेवला. तर त्या 20-22 रन्स करण्यासाठी मुंबईला खूप मेहनत करावी लागली आणि त्यांना ते जमलं नाही आणि शेवटी लखनौ सुपर जायंट्सचा एक विजय झाला. मला वाटतं लखनौ सुपर जायंट्सच्या जे ओनर आहेत त्यांचा जीव भांड्यात पडला असेल आणि ऋषभ पंतचं काही स्कोअर काय होत नाही आहे, ऋषभ पंतही प्रेशरमध्ये आणि मालकही प्रेशरमध्ये, त्यामुळे कालच्या सामन्यामध्ये जिंकल्यानंतर त्याने एक सुटकेचा निश्वास सोडला असेल. मुंबई इंडियन्सचा 3 सामन्यामधला दुसरा पराभव आहे. आशा करूया की मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा आपल्या होम टर्फवर जेव्हा मॅच खेळायला येईल पुन्हा एकदा फॉर्ममध्ये येईल, पण त्यांना कुठेतरी जुळाजुळं करावं लागेल. त्यांची ती जी स्ट्रॅटेजी आहे ती स्ट्रॅटेजी त्यांना पुन्हा एकदा चांगली जुळवावं लागेल. बॅटिंग ऑर्डर जर जिंकायचं असेल तर मला वाटतं या सामन्यासाठी आता तरी इथेच थांबतो. धन्यवाद.